पैठण तालुक्यातील कडेठाण येथील अंगणवाडी सेविकांनी सरकारने काढलेले आदेश जाळून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. आंदोलनकर्त्यांना अंगणवाडी सेविकांना 3 डिसेंबर पासून मानधन देऊ नका असा फतवा एकात्मिक बाल विकास योजना विभागाच्या आयुक्तांनी काढला आहे. या फतव्यामुळे अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्याच्या पाहावयास मिळाल्यात. पेन्शन लागू करा, सेवेमध्ये कायम करा, मानधन नको, दरमहा वेतन द्या, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या यासह प्रमुख मागण्यांसाठी राज्यभरातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस 3 डिसेंबरपासून काम बंद आंदोलन करत आहे. त्यांच्या मागण्यांवर अद्यापही तोडगा निघालेला नसून आंदोलकही मागण्यांवर ठाम आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांना 3 डिसेंबरपासून मानधन देऊ नका असा फतवा एकात्मिक बाल विकास योजना विभागाच्या आयुक्तांनी काढला. यामुळे आता अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्याच्या पाहावयास मिळाल्या. पैठण तालुक्यातील कडेठाण येथील अंगणवाडी सेविकांनी सरकारने काढलेले आदेश जाळून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय.
जे बचत गट चालू आहेत त्यांनी तो आहार करावा, परंतु अंगणवाडी सेविका ही 10,000 मानधनावर किंवा 8,500 मानधनावर तिचं काय भागतंय का? का ती स्वतः कुपोषित होतीये. गावातलं कुपोषण मिटवता मिटवता ती स्वतः कुपोषित होतीये. याचं शासनाकडं जरा पण लक्ष नाहीये. त्याचं जे दुर्लक्ष होत आहे, या दुर्लक्ष होणाऱ्या प्रत्येक काळजीकडं ही अंगणवाडी कार्यकर्ती कामं करते. गावामध्ये प्रत्येक घराघरामध्ये जो डाटा ग्रामपंचायतला नाही आहे तो डाटा पूर्ण अंगणवाडी सेविकेकडे आहे. तिथं कोण गरोदर आहे, कोण डिलिव्हरी झाली आहे, कोणाचं काय दुखतंय, कोणाला कोणता आजार आहे, ही सगळी माहिती केवळ अंगणवाडी कार्यकर्तीकडे. आणि अंगणवाडी कार्यकर्तीकडूनच हा सगळा डाटा सेतूमध्ये किंवा आशा सेविका यांच्याकडे जातोय. मग तुम्ही अंगणवाडी कार्यकर्तीलाच का दुर्बल समजताय? जिथं मेन पाया आपला भरतोय, आपण घराचा पाया पक्का करत असतो. घराचा पाया पक्का का करतात? इमारत मजबूत व्हावी म्हणूनच. पण जिथं 3 वर्षाचं बाळ आहे त्याचं नॉलेज जेव्हा 3 ते 5 वर्षामध्ये वाढतंय, तर तेच नॉलेज जर का आपल्याला अंगणवाडी सेविका देते, ते पण एवढ्या कमी मानधनामध्ये देते, तर तिच्याकडे थोडं लक्ष दिलंच पाहिजे ना. मग शासनाला आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आम्हाला मानधन न देता वेतन द्यावं आणि किमान वेतन मिळेपर्यंत तरी 26,000 मानधन देण्यात यावं. आणि एज्युकेटेड मदतनीस आहे, पूर्ण ग्रॅज्युएशन झालेले आहेत, 12वी झालेले आहेत, या मदतनीसांचं रूपांतर सेविकेत करावं. आणि सेविकेमध्ये पण अशा D.Ed, B.Ed किंवा MA इतक्या शिकलेल्या कार्यकर्त्या आहेत, या कार्यकर्त्यांचं रूपांतर पर्यवेक्षिकेमध्ये करण्यात यावं, ही विनंती आहे.
Gautam Mankar, MCN news, Paithan.